माझावर बातमी Mumbai मधनं आहे. Fintech फेस्टमध्ये एक असं मशीन समोर आलेलं आहे ज्याच्यामुळे आता तुम्ही चिल्लर देखील ATM मधनं काढू शकाल आणि त्याकरता तुमच्याकडे ATM card असणं हे गरजेचं नाही आहे, कारण UPI द्वारे देखील तुम्ही ही गोष्ट करू शकता. त्यामुळे आता ATM मधनं चिल्लर देखील काढता येणार आहे. याच संदर्भातला आढावा आता आपण घेऊ.
तुम्हाला जर आता ATM मधनं कॉइन्स काढायचे असतील तर ते देखील आपल्याला उपलब्ध होताना पाहायला मिळणार आहे. UPI द्वारे या अगोदर जर पाहायचं तर अनेक नवतंत्रज्ञान आपल्याला विकसित होताना पाहायला मिळते आहे. ATM machine सारखीच ही देखील मशीन आहे जिथनं कॉइन्स असेल किंवा छोटी रक्कम असेल ती तुम्ही काढता येणार आहे. तुम्हाला छोटी रक्कम काढण्यासाठी ही मशीन आपल्याला उपलब्ध होताना पाहायला मिळेल. जर इथं पाहायचं तर आपण कॉइन काढण्याचा प्रयत्न करूया, ज्यामध्ये 30 रुपयापर्यंतचे कॉइन आपण इथे काढूयात. या अगोदर पाहायचं तर बँक ऑफ बडोदाकडनं UPI payment सोबत देखील लिंक करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता, जो प्रयोग आपण यशस्वी ठरल्याचा पाहायला मिळालेलं होतं. एकूण हा जो UPI ID आहे तो क्रिएट झाला आणि त्यानंतर तुमचं जे पण ॲप असेल त्यामार्फत आपण हे पेमेंट करायचं आणि त्यानंतर मग या मशीनमधून जी आपल्याला रक्कम आहे ती काढता येणार आहे. माझं इथे पेमेंट हे सक्सेसफुल झालेलं आहे आणि पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर इथून आपल्याला कॉइन्स 30 रुपयाचे कॉइन्स जे आहे ते उपलब्ध होताना दिसतील. तर आपण इथे बघू शकतोय हे कॉइन्स आहेत जे आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. की जे छोटी रक्कम आहेत, कॉइन्स आहेत किंवा मग छोट्या ज्या नोट्स आहेत आपण बघू शकतो 10, 20 आणि 50 रुपयापर्यंतच्या 200 पर्यंतची रक्कम जी आहे ती तुम्ही या अशा प्रकारच्या ATM मधनं काढू शकणार आहात. आणि छोट्या जी ऑटोज असतील किंवा भाजीपाला जर का तुम्ही घेणार असाल तर तिथं हे अशा प्रकारच्या मशीन्स जे आहेत ते आपल्याला चांगल्यानं काम करताना पाहायला मिळेल. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल, अभिषेक कुठाळ, ABP Majha, Mumbai.